निशंक हो, निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्पिता टिकम स्वागत करते तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. या आठवड्याच्या सुरुवातीला मंगळ वायू तत्वाच्या मिथुन राशीमध्ये प्रवेश करत आहे. मंगळाचे अग्नितत्व आणि मिथुनेचे वायू तत्व मिळून पृथ्वीवर अतिवृष्टी आणि वादळ दर्शवितो. या आठवड्यामध्ये एकोणीस ऑगस्टला वक्री बुध मार्गी होणार आहे. या आठवड्यातील दिनविशेष: सव्वीस ऑगस्ट श्रीकृष्ण जयंती, सत्तावीस ऑगस्ट गोपाळकाला, एकोणतीस ऑगस्ट अजा एकादशी, एकतीस ऑगस्ट शनी प्रदोष, एक सप्टेंबर शिवरात्री. आता हा आठवडा बारा राशींसाठी कसा जाणार ते आपण पाहू. तत्पूर्वी अजून ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केले नाही त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. मेष रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या धनस्थानातून होत आहे. चतुर्थेश चंद्र या आठवड्यामध्ये धनस्थानापासून चतुर्थ स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी चांगला जाणार आहे. आठवड्याच्या सुरुवातीला चतुर्थेश चंद्र धनस्थानातून भ्रमण करत आहे. त्यामुळे चांगले धनलाभाचे योग येतील. कौटुंबिक सौख्य चांगले राहील. घरातील वातावरण या आठवड्यामध्ये चांगले राहील. आठवड्याच्या मध्यामध्ये प्रवास घडतील. भावंडांच्या भेटीचे योग येऊ शकतील. राशीस्वामी मंगळ आठवड्याच्या सुरुवातीलाच तृतीय स्थानामध्ये म्हणजे मिथुन राशीमध्ये प्रवेश करत आहे. त्यामुळे तुमच्या आत्मविश्वासामध्ये वाढ होईल. हातून चांगले लिखाण होईल. संपादक, पत्रकार, लेखक जातकांसाठी आठवडा चांगला जाईल. सप्तमेश धने शुक्र षष्ठ स्थानात असल्याने आर्थिकदृष्ट्या चांगले योग तयार झालेले आहे. कर्जाची कामे या आठवड्यामध्ये पूर्ण होतील. नवीन कामाच्या संधी प्राप्त होतील. कामामध्ये यश मिळेल. वैवाहिक सौख्य मात्र या आठवड्यामध्ये साधारण राहील. जोडीदाराच्या आजारपणामुळे चिंता उत्पन्न होऊ शकेल. व्यापारी वर्गाला आठवडा फारसा चांगला जाणार नाही. व्यापारामध्ये पाहिजे तसा फायदा होणार नाही. तृतीय षष्ठेश बुध सध्या चतुर्थ स्थानामध्ये वक्री आहे. बुध एकोणतीस तारखेला मार्गी होत आहे. नोकर वर्गाकडून सहकार्य मिळेल. कोर्टाची कामे मार्गी लागतील. मातुल घराण्याकडून काही मदत मिळू शकेल. पंचमेश रवी पंचम स्थानात असल्याने कलाकारांना आठवडा चांगला जाईल. सरकारी अडकलेली कामे पूर्ण होतील. संततीबाबत विचार करत असणाऱ्या जातकांसाठी शुभयोग तयार झालेले आहे. दशमेश शनी लाभस्थानात असल्याने नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी चांगलेच आहे. भाग्येश गुरुची कृपादृष्टी असल्याने भाग्यामध्ये वाढ होईल. दत्ताची अथवा गुरुची उपासना सुरू ठेवा.
वृषभ रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण तुमच्याच राशीतून होत आहे. तृतीय चंद्र या आठवड्यामध्ये लग्नस्थानापासून तृतीय स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी चांगला जाणार आहे. तृतीय चंद्राचे लग्नस्थानातील भ्रमण तुम्हाला भावंडांशी भेटीचे योग देईल अथवा एखादा छोटा प्रवास या काळामध्ये तुम्ही कराल. व्ययेश मंगळ आठवड्याच्या सुरुवातीलाच धनस्थानामध्ये प्रवेश करत आहे. त्यामुळे खर्चाचे प्रमाण या आठवड्यामध्ये वाढणार आहे. परदेशी स्थायिक जातकांना धनलाभाचे योग येतील. आर्थिक स्थिती उत्तम राहील. मंगळ सप्तमेशही असल्याने जोडीदाराकडून आर्थिक लाभ होतील. वैवाहिक सौख्य तसेच कौटुंबिक सौख्य देखील चांगले राहील. व्यापारी वर्गाला आठवडा चांगला जाईल. व्यापारामध्ये चांगले धनलाभ होतील. राशीस्वामी शुक्र पंचम स्थानातून भ्रमण करत आहे. त्यामुळे कलाकारांना आठवडा चांगला जाईल. एखादी कला शिकण्यामध्ये सध्या तुमचा कल असेल. आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा होत जाईल, मात्र खर्चाचे प्रमाण देखील तेवढेच राहील. पंचमेश धनेश बुध तृतीय स्थानात असल्याने प्रवासाचे योग जास्त येतील. संततीसाठी एकोणतीस ऑगस्ट नंतरचा कालावधी चांगला आहे. चतुर्थेश रवी सध्या चतुर्थ स्थानामध्ये असल्याने मातृसौख्य या आठवड्यामध्ये चांगले लाभेल. सरकारी अडकलेली कामे पूर्ण करण्यासाठी हा कालावधी चांगला आहे. घरातील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. नवीन घरासाठी सरकारी मदत मिळू शकेल. राशीस्वामी शुक्र पंचम स्थानात असल्याने कोर्टाची अथवा कर्जाची कामे सध्या हाती घेऊ नका. नोकर वर्गाकडून पाहिजे तसे सहकार्य लाभणार नाही, त्यामुळे कामामध्ये अडचणी येऊ शकतील. तुम्हाला कामाचा ताण जाणवू शकेल. नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी चांगले आहे. इच्छापूर्तीचे योग येतील. तब्येतीची काळजी या आठवड्यामध्ये घ्या. मारुतीची उपासना सुरू ठेवा. मिथुन रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या व्ययस्थानातून होत आहे. धनेश चंद्र या आठवड्यामध्ये व्ययस्थानापासून धनस्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. धनेश चंद्राचे व्ययस्थानातील भ्रमण तुम्हाला खर्चात टाकणारे आहे. लाभेश मंगळ या आठवड्यामध्ये तुमच्या राशीमध्ये प्रवेश करत आहे. त्यामुळे तुमच्या बऱ्याच इच्छांची पूर्तता या आठवड्यामध्ये होईल. तुमच्या ऊर्जेमध्ये वाढ होईल. कामामध्ये उत्साह राहील, मात्र चिडचिडही जास्त होईल. व्ययेश पंचमेश शुक्र चतुर्थ स्थानामध्ये आहे. मुलांच्या शिक्षणाच्या दृष्टीने चांगले योग तयार झालेले आहेत. शिक्षणामध्ये चांगली प्रगती होईल. घरातील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. घरामध्ये काही फेरबदल कराल, त्यासाठी पैसा खर्च होईल. राशी स्वामी बुध धनस्थानामध्ये वक्री झालेला आहे. एकोणतीस तारखेला बुध परत मार्गी होईल. राशी स्वामी बुध मार्गी होत असल्याने मनस्वास्थ्य चांगले राहील. आर्थिक स्थितीमध्ये सुधार होईल. तृतीय रवी तृतीय स्थानात असल्याने भावंडांशी संबंध चांगले राहतील. तुम्ही जर लेखक, संपादक, पत्रकार असाल तर तुमच्यासाठी चांगली संधी या आठवड्यामध्ये उपलब्ध होणार आहे. सरकारी अडकलेली कामे पूर्ण होतील.
छोट्या प्रवासाचे योग येतील. आत्मविश्वासामध्ये वाढ होईल. सप्तमेश दशमेश गुरु व्ययस्थानात असल्याने वैवाहिक सौख्य साधारण राहील. जोडीदाराला कामानिमित्त बाहेर जायचे योग येतील. व्यापारी वर्गाला आठवडा चांगला जाईल. भाग्येश शनीमुळे उच्च शिक्षणामध्ये प्रगती कराल. वडिलांकडून चांगले मार्गदर्शन लाभेल. धार्मिक कार्यामध्ये सहभागी व्हाल. मारुतीची उपासना सुरू ठेवा. कर्करास आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या लाभस्थानातून होत आहे. राशीस्वामी चंद्र या आठवड्यामध्ये लाभस्थानापासून लग्नस्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. राशीस्वामी चंद्राचे लाभस्थानातील भ्रमण आठवड्याच्या सुरुवातीलाच काही लाभदायक घटना घडवेल. लाभेश शुक्र तृतीय स्थानात असल्याने भावंडांकडून काही लाभ होतील. छोट्या प्रवासाचे योग या आठवड्यामध्ये येतील. घरातील वातावरण तुमच्यासाठी फारसे अनुकूल राहणार नाही. व्ययेश तृतीयेश बुध लग्नस्थानामध्ये सध्या वक्री आहे. एकोणतीस तारखेनंतर बुध मार्गी होणार आहे. खर्चाचे प्रमाण सध्या वाढेल. स्वतःसाठी जास्त खर्च होईल. धनेश रवी धनस्थानात असल्याने आर्थिक स्थिती सध्या चांगली राहील. कौटुंबिक सौख्यामध्ये वाढ होईल. पंचमेश दशमेश मंगळ या आठवड्यामध्ये व्ययस्थानामध्ये प्रवेश करत आहे. मंगळाच्या व्ययस्थानातील प्रवेशामुळे नोकरीमध्ये लांबचे प्रवास योग येतील. नोकरीमध्ये कामाचा ताण वाढण्याची शक्यता आहे. कामानिमित्त परदेशात जाण्याचा प्रयत्न करत असणाऱ्यांसाठी या आठवड्यामध्ये चांगल्या संधी उपलब्ध होतील. पंचमेश मंगळाचे व्ययस्थानातील भ्रमण कलाकारांना कामानिमित्त परदेश प्रवास घडवेल. मुलांना अभ्यासामध्ये जास्त मेहनत घ्यावी लागेल. षष्ठेश भाग्येश गुरु लाभस्थानात असल्याने मातुल घराण्याकडून काही लाभ होतील. नोकर वर्गाकडून चांगले सहकार्य या आठवड्यामध्ये मिळेल. कोर्टाची तसेच कर्जाविषयक कामे पूर्ण होतील. गुरुजनांकडून योग्य मार्गदर्शन लाभेल. उच्च शिक्षणामध्ये चांगली प्रगती करता येईल. सप्तमेश अष्टमेश शनी अष्टम स्थानात असल्याने वैवाहिक सौख्य साधारण राहील. सासरच्या लोकांकडून सहकार्य लाभेल. अचानक धनलाभाचे योग येऊ शकतात. व्यापारी वर्गाला आठवडा चांगला जाईल. दत्ताची अथवा गुरुची उपासना सुरू ठेवा. सिंहरास आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या दशम स्थानातून होत आहे. व्ययश्चंद्र या आठवड्यामध्ये दशम स्थानापासून व्ययस्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. व्ययश्चंद्राचे दशम स्थानातील भ्रमण तुमच्या कामामध्ये वाढ करेल. दशमेश तृतीय शुक्र सध्या धनस्थानातून भ्रमण करत आहे. त्यामुळे नोकरीमध्ये धनलाभाचे चांगले योग येतील. कामानिमित्त प्रवास जास्त होतील. भावंडांच्या भेटीचे योग येतील.
लाभेश धनेश बुध सध्या वक्री असून व्ययस्थानामध्ये आहे, त्यामुळे खर्चाचे प्रमाण जास्त असेल. एकोणतीस ऑगस्ट नंतर बुध मार्गी होणार आहे, त्यानंतर खर्चावर नियंत्रण राहील. राशीस्वामी रवी सध्या लग्नस्थानातून तुमचे मनोधैर्य वाढवत आहे. ऊर्जा आणि उत्साहात वाढ झालेली असल्याने तुमचा कामाचा वेग देखील वाढेल. वागण्या बोलण्यातील थोडा अहंकार दुसऱ्यांना जाणवेल. कामामध्ये स्वतःला जास्त गुंतून घ्याल. चतुर्थेश भाग्येश मंगळ या आठवड्यामध्ये लाभस्थानामध्ये प्रवेश करत आहे, त्यामुळे घरासंबंधात लाभ होतील. घरातील वातावरण चांगले राहील. जमिनी संबंधी व्यवहारामध्ये फायदा होईल. मातृसौख्य चांगले लाभेल. पंचमेश अष्टमेश गुरु दशम स्थानात असल्याने मुलांच्या करिअरच्या दृष्टीने योग्य संधी उपलब्ध होतील. मुलांच्या तब्येतीची काळजी घेणे या आठवड्यामध्ये आवश्यक आहे. कलाकारांना हा आठवडा चांगला जाईल. कामामध्ये नवीन संधी उपलब्ध होतील. षष्ठेश सप्तमेश शनी सप्तम स्थानात असल्याने वैवाहिक सौख्य सध्या चांगले मिळत आहे. जोडीदाराची उत्तम साथ लाभत आहे. कोर्टाची कामे सध्या पुढे ढकला. नोकर वर्गाकडून पाहिजे तशी साथ मिळणार नाही. व्यापारी वर्गाला हा आठवडा चांगला जाईल. कामामध्ये वाढ झालेली असेल. गजाननाची उपासना सुरू ठेवा. कन्या रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या भाग्यस्थानातून होत आहे. लाभेश चंद्र या आठवड्यामध्ये भाग्यस्थानापासून लाभस्थानापर्यंत भ्रमण करत आहे, त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी चांगला जाईल. लाभेश चंद्राचे भाग्यस्थानातील भ्रमण तुम्हाला धार्मिक कार्यामध्ये सहभागी करेल किंवा हातून एखादे धार्मिक कार्य घडेल. भाग्येश शुक्र सध्या लग्नस्थानातून भ्रमण करत आहे, त्यामुळे भाग्येशाची उत्तम साथ तुम्हाला लाभत आहे. आर्थिक स्थिती या आठवड्यामध्ये चांगली राहील. कौटुंबिक सौख्यामध्ये वाढ होईल. राशीस्वामी बुध सध्या लाभस्थानामध्ये वक्री आहे, त्यामुळे कामाचा ताण वाटू शकतो. या आठवड्यामध्ये एकोणतीस ऑगस्टला बुध मार्गी होत आहे, त्यानंतर कामाचा ताण थोडा कमी होईल. व्ययेश रवी व्ययस्थानातून भ्रमण करत आहे. व्ययेश रवी व्ययस्थानात असल्याने आरोग्याबाबत थोडी चिंता राहील. आरोग्य चांगले राहण्यासाठी नियमित व्यायाम आणि ध्यानधारणा करावी. परदेश प्रवासाचे योग येऊ शकतील. तृतीयेश मंगळ या आठवड्यामध्ये दशमस्थानामध्ये प्रवेश करणार आहे, त्यामुळे कामानिमित्त प्रवास योग जास्त येतील. भावंडांचे सौख्य साधारण लाभेल. लेखक, संपादक, पत्रकार जातकांना त्यांच्या कामासाठी उपयुक्त माहिती उपलब्ध होईल. रेल्वे, पोस्टाशी संबंधित जातकांच्या कामामध्ये वाढ होईल. चतुर्थेश सप्तमेश गुरु भाग्यस्थानात असल्याने घरातील वातावरण तुमच्यासाठी अनुकूल राहील. जोडीदाराची उत्तम साथ लाभेल. जोडीदाराबरोबर धार्मिक कार्यामध्ये सहभागी व्हाल. मातृसौख्य चांगले लाभेल. व्यापारी वर्गाला आठवडा चांगला जाईल. धार्मिक कार्याशी संबंधित व्यापारामध्ये जास्त फायदा होईल. पंचमेश षष्ठेश शनी षष्ठ स्थानात असल्याने मुलांना अभ्यासामध्ये जास्त मेहनत घ्यावी लागेल. विरोधकांवर मात कराल. कोर्टाच्या कामामध्ये यश प्राप्त होईल. देवीची उपासना सुरू ठेवा.
तूळ रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या अष्टम स्थानातून होत आहे. दशमेश चंद्र या आठवड्यामध्ये अष्टम स्थानापासून दशम स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे आठवड्याचा उत्तरार्ध जास्त चांगला जाईल. दशमेश चंद्राचे अष्टम स्थानातील भ्रमण कामाचा ताण वाढवेल. राशीस्वामी शुक्र सध्या व्ययस्थानातून भ्रमण करत आहे. त्यामुळे आरोग्याची काळजी घेणे आवश्यक आहे. परदेशात जाण्यासाठी प्रयत्नात असणाऱ्या जातकांसाठी नवीन संधी उपलब्ध होतील. भाग्येश व्ययेश बुध एकोणतीस तारखेपर्यंत वक्री आहे. नोकरीत बदल करण्यासाठी सध्या योग्य काळ आहे. नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी फारसे अनुकूल राहणार नाही. लाभेश रवी लाभस्थानात असल्याने इच्छापूर्तीचे योग येतील. मित्रपरिवारासोबत जास्त वेळ घालवाल. मोठ्या भावंडांकडनं मार्गदर्शन लाभेल. धनेश सप्तमेश मंगळ या आठवड्यामध्ये भाग्यस्थानामध्ये प्रवेश करणार आहे. त्यामुळे आर्थिक स्थिती चांगली राहील. कौटुंबिक सौख्यामध्ये वाढ होईल. जोडीदाराबरोबर धार्मिक कार्यामध्ये भाग घ्याल. वैवाहिक सौख्य चांगले राहील. जमिनीच्या गुंतवणुकीमधून फायदा होईल. व्यापारी वर्गाला हा आठवडा चांगला जाणार आहे. धार्मिक कार्याशी संबंधित व्यापारामध्ये जास्त फायदा होईल. चतुर्थेश पंचमेश शनी पंचम स्थानामध्ये आहे. घरातील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. मुलांना शिक्षणाच्या दृष्टीने चांगले योग आहेत. एखादी कला आत्मसात कराल. कलाकारांना आठवडा चांगला जाईल. कलेच्या क्षेत्रामध्ये चांगले योगदान करता येईल. षष्ठेश गुरुच्या अष्टम स्थानातील भ्रमणामुळे कर्जाविषयक तसेच कोर्टाची कामे सध्या हाती घेऊ नका. श्रीकृष्णाची उपासना सुरू ठेवा. वृश्चिक रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या सप्तम स्थानातून होत आहे. भाग्येश चंद्र या आठवड्यामध्ये सप्तम स्थानापासून भाग्यस्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. भाग्येश चंद्राचे सप्तम स्थानातील भ्रमण वैवाहिक सौख्यामध्ये वाढ करेल. सप्तमेश शुक्र लाभस्थानात असल्याने जोडीदाराकडून या आठवड्यामध्ये लाभ होतील. व्यापारी वर्गाला आठवडा चांगला जाईल. व्यापारामध्ये वाढ होईल. राशीस्वामी मंगळ या आठवड्यामध्ये अष्टम स्थानामध्ये प्रवेश करणार आहे. राशीस्वामी मंगळाच्या अष्टम स्थानातील प्रवेशाने तुमच्या तब्येतीच्या कुरबुरी चालू राहतील. वाताचे विकार उद्भवू शकतील. भाजणे, कापणे यापासून स्त्रियांनी जरा काळजी घ्यावी. अष्टमेश लाभेश बुध भाग्यस्थानात असल्याने उच्च शिक्षणामध्ये चांगली प्रगती होईल. वडिलांकडनं योग्य मार्गदर्शन लाभेल. धार्मिक यात्रेचे योग येतील. दशमेश रवी दशम स्थानात असल्याने नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. नोकरीत बढतीचे योग येतील.
धनेश पंचमेश गुरु सप्तम स्थानात असल्याने प्रेमीजनांना प्रेमामध्ये यश प्राप्त होईल. विवाहाच्या दृष्टीने चांगले योग तयार झालेले आहेत. कौटुंबिक सौख्यामध्ये वाढ होईल. आर्थिक स्थिती या आठवड्यामध्ये चांगली राहील. कलाकारांना हा आठवडा चांगला जाणार आहे. तृतीय चतुर्थेश शनी चतुर्थ स्थानात आहे. भावंडांशी संबंध या आठवड्यामध्ये चांगले राहतील. सतत प्रवासाचे योग येतील. घरातील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. मातृसौख्य चांगले लाभेल. घरासंबंधित कामे लवकर पूर्ण होतील. नवीन घरातील गुंतवणूक फायदेशीर ठरेल. महादेवाची उपासना सुरू ठेवा. धनुरास आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या षष्ठ स्थानातून होत आहे. अष्टमेश चंद्र या आठवड्यामध्ये षष्ठ स्थानापासून अष्टम स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी फारसा अनुकूल जाणार नाही. अष्टमेश चंद्राचे षष्ठ स्थानातील भ्रमण आरोग्याच्या दृष्टीने चांगले नाही. मनस्वास्थ्य चांगले राहणार नाही. राशीस्वामी गुरु षष्ठ स्थानातून भ्रमण करत आहे. विरोधकांवर सहज मात कराल. कोर्टाच्या कामामध्ये यश प्राप्त होईल. कर्जाविषयक कामे पूर्ण होतील. षष्ठेश शुक्र दशम स्थानामध्ये असल्याने नोकरीमध्ये कामाचा ताण वाढेल. शुक्र लाभेश असल्याने नोकरीमध्ये तुम्हाला काही लाभ होतील. नोकरीतील वातावरण चांगले राहील यासाठी प्रयत्न करावे लागतील. सप्तमेश दशमेश बुध एकोणतीस तारखेपर्यंत अष्टम स्थानामध्ये वक्री आहे. जोडीदाराबरोबर समजुतीने घ्यावे लागेल. वैवाहिक सौख्य साधारण राहील. व्यापारी वर्गाला आठवडा फारसा फायदेशीर जाणार नाही. भाग्येश रवी सध्या भाग्यस्थानातून भ्रमण करत आहे. त्यामुळे भाग्येशाची उत्तम साथ लाभेल. सरकारी अडकलेली कामे पूर्ण होतील. वडिलांचे उत्तम मार्गदर्शन लाभेल. उच्च शिक्षणामध्ये चांगली प्रगती करता येईल. पंचमेश व्ययेश मंगळ या आठवड्यामध्ये सप्तम स्थानामध्ये प्रवेश करणार आहे. प्रेमीजनांना प्रेमामध्ये यश प्राप्त होईल. मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होईल. कलाकारांना हा आठवडा चांगला जाईल. कामामध्ये वाढ होईल. मंगळाच्या सप्तम स्थानातील प्रवेशामुळे जोडीदाराबरोबर वादाचे प्रसंग येणार नाहीत याची काळजी घ्या. धनेश तृतीय शनी तृतीय स्थानात असल्याने भावंडांशी संबंध चांगले राहतील. त्यांच्याकडून धनलाभाचे योग येतील. सूर्याची उपासना सुरू ठेवा. मकर रास आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या पंचम स्थानातून होत आहे. सप्तमेश चंद्र या आठवड्यामध्ये पंचम स्थानापासून सप्तम स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी राहील. सप्तमेश चंद्राचे पंचम स्थानातील भ्रमण प्रेमीजनांसाठी लाभदायक राहील. वैवाहिक सौख्य चांगले लाभेल.
जोडीदाराची उत्तम साथ या आठवड्यामध्ये लाभेल. व्यापारी वर्गाला आठवडा चांगला जाईल. व्यापारामध्ये वाढ होईल. पंचमेश दशमेश शुक्र सध्या भाग्यस्थानातून भ्रमण करत आहे. मुलांना उच्च शिक्षणामध्ये चांगली प्रगती करता येईल. कलाकारांना आठवडा चांगला जाईल. लांबचे प्रवास योग येतील. कामामध्ये वाढ होईल. नोकरीमध्ये बदल करण्यासाठी योग्य काळ आहे. षष्ठेश भाग्येश बुध सध्या सप्तम स्थानामध्ये वक्री आहे. एकोणतीस तारखेनंतर बुध मार्गी होईल. त्यामुळे विरोधकांना तुमच्या विरुद्ध बोलण्याची एकही संधी देऊ नका. कोर्टाची तसेच कर्जाची कामे सध्या पुढे ढकला. नोकर वर्गाकडून पाहिजे तसे सहकार्य तुम्हाला या आठवड्यामध्ये लाभणार नाही. जोडीदाराबरोबर धार्मिक कार्यामध्ये सहभागी व्हाल. अष्टमेश रवी अष्टम स्थानात असल्याने अचानक धनलाभाचे योग येऊ शकतील. पेन्शन, ग्रॅच्युटी संबंधित कामे पूर्ण होतील. चतुर्थेश लाभेश मंगळ आठवड्याच्या सुरुवातीला षष्ठ स्थानामध्ये प्रवेश करत आहे. मातुल घराण्याकडून काही लाभदायक घटना या आठवड्यामध्ये घडतील. मित्रपरिवारासोबत भेटीचे योग येतील. मोठ्या भावंडांकडनं मार्गदर्शन लाभेल. राशीस्वामी शनी धनस्थानात असल्याने आर्थिक स्थिती चांगली राहील. कौटुंबिक सौख्यामध्ये वाढ होईल. तृतीयेश व्ययेश गुरु पंचम स्थानात असल्याने मुलांबरोबर प्रवासाचे योग येतील. मुलांवर जास्त पैसा खर्च होईल. श्रीकृष्णाची उपासना सुरू ठेवा. कुंभरास आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या चतुर्थ स्थानातून होत आहे. षष्ठेश चंद्र या आठवड्यामध्ये चतुर्थ स्थानापासून षष्ठ स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. षष्ठेश चंद्राचे चतुर्थ स्थानातील भ्रमण मातुल घराण्याशी भेटीचे योग देईल. मातृसौख्य चांगले लाभेल. चतुर्थेश भाग्य शुक्र अष्टम स्थानातून भ्रमण करत आहे. त्यामुळे आईच्या आरोग्याबाबत थोडी चिंता या आठवड्यामध्ये राहील. पंचमेश अष्टमेश बुध सध्या षष्ठ स्थानामध्ये वक्री आहे. एकोणतीस तारखेनंतर बुध मार्गी होणार आहे. मुलांच्या शिक्षणाच्या दृष्टीने हा बुध फारसा फलदायी राहणार नाही. संततीबाबत विचार करणाऱ्या जातकांना थोडे दिवस थांबावे लागणार आहे. कलाकारांना हा आठवडा साधारण जाईल. नवीन संधीसाठी वाट पाहावी लागणार आहे. सप्तमेश रवी सप्तम स्थानात असल्याने वैवाहिक सौख्य चांगले राहील. जोडीदाराची उत्तम साथ या आठवड्यामध्ये लाभेल. व्यापारी वर्गाला आठवडा चांगला जाईल. दशमेश तृतीयेश मंगळ या आठवड्याच्या सुरुवातीला पंचम स्थानामध्ये प्रवेश करत आहे. नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी ठीक राहील. कामामध्ये वाढ होईल. नोकरीत बदल करू इच्छिणाऱ्या जातकांसाठी सध्या चांगल्या संधी उपलब्ध होतील. भावंडांचे संबंध चांगले राहतील. लेखक, संपादक, पत्रकार जातकांना नवीन संधी उपलब्ध होतील. लाभेश धनेश गुरु चतुर्थ स्थानात असल्याने आर्थिक स्थिती चांगली राहील. घराविषयक किंवा वाहनाविषयक कामे पूर्ण होतील. राशीस्वामी शनी तुमच्याच राशीत असल्याने इच्छापूर्तीसाठी पैसा जास्त खर्च होईल. तब्येत चांगली राहील. देवीची उपासना सुरू ठेवा.
मीन रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या तृतीय स्थानातून होत आहे. पंचमेश चंद्र या आठवड्यामध्ये तृतीय स्थानापासून पंचम स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी चांगला जाईल. पंचमेश चंद्राचे तृतीय स्थानातील भ्रमण तुम्हाला भावंडांशी भेटीचे योग देईल अथवा एखादा छोटा प्रवास घडवेल. तृतीय शुक्र सध्या सप्तम स्थानातून भ्रमण करत आहे. त्यामुळे जोडीदाराबरोबर प्रवासाचे योग येतील. चतुर्थ सप्तमेश बुध पंचम स्थानामध्ये वक्री आहे. एकोणतीस तारखेनंतर बुध मार्गी होत आहे. वक्री बुधामुळे प्रेमामध्ये यश प्राप्त होणार नाही. वैवाहिक सौख्य साधारण राहील. जोडीदाराशी जुळवून घ्यावे लागणार आहे. व्यापारी वर्गाला आठवडा फारसा चांगला जाणार नाही. व्यापारामध्ये फारसा नफा होणार नाही. कलाकारांना आठवडा चांगला जाईल. आठवड्याच्या सुरुवातीला फिरतीचे योग येतील. षष्ठेश रवी षष्ठ स्थानात असल्याने विरोधकांचे तुमच्या समोर काही चालणार नाही. सरकारी अडकलेली कामे पूर्ण होतील. कोर्टाच्या कामामध्ये यश प्राप्त होईल. भाग्येश धनेश मंगळ आठवड्याच्या सुरुवातीला चतुर्थ स्थानामध्ये प्रवेश करत आहे. घरासंबंधित कामामधून धनलाभाचे योग येतील. उच्च शिक्षणामध्ये प्रगती होईल. वडिलांकडनं योग्य मार्गदर्शन लाभेल. घरात काही धार्मिक कार्य घडेल. घरातील वातावरण चांगले राहील. राशी स्वामी गुरु तृतीय स्थानात असल्याने प्रवासाचे योग वरचेवर येतील. आत्मविश्वासामध्ये वाढ होईल. नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. लाभेश व्ययेश शनी व्ययस्थानात असल्याने कामानिमित्त परदेश प्रवासाचे योग येतील. आरोग्याबाबत तक्रारी वाढतील. त्यामुळे नियमित व्यायाम आणि ध्यानधारणा करा. गजाननाची उपासना सुरू ठेवा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्सद्वारे जरूर कळवा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.